मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूर मुंबई विमानसेवेचा प्रारंभ झाला. यावेळी व्यासपीठावर देशाचे नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजय देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, शहाजी पवार, मनीष देशमुख, अमोल बापू शिंदे यांच्यासह प्रशासकीय, राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पुरांमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, पण या संकटाशी लढताना जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व त्यांच्या संपूर्ण टीमने प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यांचे मी विशेष अभिनंदन करेन. कर्मचाऱ्यांची तसेच NDRFची मदत घेऊन प्रत्येकाला पुरातून सुखरूप बाहेर काढले.
चांगली झाली तर गुंतवणूक येते, रोजगाराची निर्मिती होते. आज या निमित्ताने निश्चितपणे आत्ता नुकत्याच झालेल्या पावसामध्ये, महापुरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पण मी खरोखर मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासनं अभिनंदन करेन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली आणि अतिशय शेवटच्या माणसापर्यंत जाऊन NDRFच्या मदतीने हेलिकॉप्टरने लोकांना काढणं, कुठलाही मृत्यू न होता लोकांच्या व्यवस्था करणं, ज्यांना घरे सोडावी लागली त्यांच्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि आताही आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो. बाजूला धाराशिवमध्ये देखील आमच्या प्रताप सरनाईक.